महाराष्ट्रासाठी हे चित्र अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्र याच गोष्टीची वाट बघत होता असं देखील म्हटलं गेलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी त्यांचे मामा चंदू मामा वैद्य आहेत, आपण त्यांच्याचकडून अधिक माहिती घेणार आहोत. महाराष्ट्राला अपेक्षित असं चित्र जे आहे ते 5 तारखेला खरं तर दिसून येणार आहे. काय उत्साह वाटतं, कारण तुम्ही अनेकदा समोरून प्रार्थना केली होती की हे दोन्ही एकत्र आले पाहिजेत, मराठीसाठी महाराष्ट्रासाठी एकत्र आले पाहिजे. इच्छा पूर्ण होती तुमची?
नक्कीच ना. मी इच्छा पूर्ण होण्यापेक्षा मराठी माणसाची आणि तमाम महाराष्ट्राची लोकांची, जनतेची जी इच्छा आहे ती पूर्ण होते, या गोष्टीचा मला खूप आनंद आहे.
मराठीचा मुद्दा आहे आणि मराठीचा मुद्दा म्हणजे माय मराठीचा मुद्दा खरं तर शिवसेना किंवा मनसेसाठी तसा नवीन नाही. मात्र ज्या पद्धतीनं हिंदी सक्ती केलं जाते किंवा तिसरी भाषा सक्ती केलं जाते त्याच्या विरोधात दोनही नेत्यांचं एकमत झालेलं बघायला मिळतंय, यासाठी काय सांगाल? कारण मामा म्हणून तुम्ही फार जवळून त्यांना ओळखतात, आज एकमत झालेलं आहे.
नक्की ना, ही आनंदाची गोष्ट आहे ना. दोघांनी एक एक पावलं पुढे टाकलेली आहेत. आता एक एक हातसुद्धा पुढे करतील आणि नक्कीच त्यांना यश येईल असं मला वाटतं.
याआधी देखील बॅनर लागलेले बघायला मिळाले मुंबई महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात की हे दोन्ही एकत्र आले पाहिजे. मग तो हिंदुत्वाचा मुद्दा असू दे, मराठीचा मुद्दा असू दे आणि आता हिंदी सक्तीचा मुद्दा, मुद्दे तर दोघांचे एकत्र आहेत, अगदी नात्यात आहेत आणि प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये हे दोन्ही भाऊ आहेत. आज आहेत 5 तारखेला हीच अशी जोडी कायम राहावी असं वाटतं?
नक्कीच ना, जोडी कायम राहावी, त्यांचे विचार कायम राहावे, त्यांची मतं कायम राहावी, हेच मला मनोमन वाटत असतं.
बरोबर. बाळकडू आपण बघितलेलं आहे लहानपणापासून हिंदुत्वाचं आणि मराठी माणसासंदर्भातलं प्रेम या दोन्ही खरं तर राज्यकर्त्यांना लहानपणापासूनच मिळालेलं आहे. तुम्ही देखील त्यांना लहानपणापासूनच ओळखता आणि अशामध्येच आता हे मनोमिलन झालेलं आहे, हे कायम असंच राहावं वाटतं का? की सध्या असं म्हटलं गेलंय की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, तुम्हाला वाटतं हे टेम्पररी असेल किंवा याच्यामध्ये काय नेमकं वाटतं तुम्हाला?
नाही, नक्की नाही. टेम्पररी आणि परमनंटचा प्रश्न येत नाही आहे की आजच्या मुद्द्यावर दोघे एकत्र येऊन त्या गोष्टीला, मराठीच्या मुद्द्याला त्यांनी हात घातलेला आहे, त्याला यश येवो एवढंच मला वाटतं आणि ते होईल असं मनोमन खात्री आहे.
एक सगळ्यांना आव्हान देखील केलेलं आहे की कुठलाही झेंडा घ्यायचा नाहीये, कुठलंही राजकारणमध्ये आणायचं नाहीये, केवळ मराठी बाणा आणि मराठी व्यक्ती म्हणून तुम्ही त्या मोर्चात सहभागी व्हायचं आहे. तुम्ही देखील त्या मोर्चामध्ये सहभागी होणार?
नक्कीच, मी पण मराठी माणूस आहे. शेवटी मामा असलं तरी <laughs> मराठी माणूस आहे आणि महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हिताच्या दृष्टीने जे जे मला शक्य होईल ते ते नक्की मी करणार आणि मी पण सहभागी व्हायची माझी इच्छा आहे आणि नक्कीच होईल.
बरोबर. तुम्ही सहभागी होणार आहात आणि कुटुंबातले मेंबर देखील सहभागी होणार, त्यांना देखील तुम्ही काय आवाहन कराल, कशा पद्धतीचं असेल ते आवाहन?
नाही, कुटुंब आणि बिगर कुटुंब हा प्रश्न येत नाही. शेवटी प्रत्येकाला मराठी माणसाची आस्था आहे आणि सगळे मराठी म्हणून आणि महाराष्ट्राच्यासाठी एकत्र येतील. कुटुंब हा शेवटी वैयक्तिक प्रश्न झाला, हे मराठी माणसाचा प्रश्न आहे, त्यामुळे नक्कीच सगळे एकत्र येतील.
नक्कीच. आपण आतापर्यंत अनेक कविता ऐकल्या आहेत, त्यातली एक महत्त्वाची ओळ जर म्हटली तर आपुल्याचं घरात हाल सोसते मराठी. आज खरं तर या उक्तीची आठवण यासाठी येते कारण की आपण बघतोय की ज्या पद्धतीनं मराठी भाषा अभिजात दर्जा मिळाल्यानंतरही अशा पद्धतीनं तिसरी भाषा म्हणून इतर भाषांचं सक्तीकरण केलं जात आहे, खास करून हिंदीचं सक्तीकरण केलं जात आहे आणि त्या विरोधात आज महाराष्ट्राला उभं राहण्याची गरज आहे आणि त्यात या दोन नेत्यांना उभं राहण्याची गरज आहे आणि ते चित्र दिसून येत आहे. कसं बघता एकूणच फ्युचर, कसं भविष्य कसं असेल?
आहे फार उत्साही वातावरण आहे आणि याच्यामध्ये मराठी माणसाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला उत्साह दुगणित होईल असं मला वाटतं.
सर्वच राजकीय पक्षांनी यात सहभागी व्हावं असं वाटतं तुम्हाला? म्हणजे केवळ भाऊ नाहीत, भाऊ तर आहेतच एकमेकांसोबत, पण सर्वच राजकीय पक्षांनी यावं?
नक्कीच सगळ्या राजकीय पक्षांनी यावं, सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी यावं आणि ज्यांना ज्यांना मराठीची अस्मिता जागृत करायची आहे ते सगळे एकत्र येतील याची मला पण खात्री आहे.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघतोय की या ठिकाणी मामा म्हणून ते या ठिकाणी खरंच उत्साही बघायला मिळत आहेत, कारण गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर हीच इच्छा होती की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील. पोस्टरच्या मार्फत जे आहे ते एकत्र आलेले बघायला तर मिळाले होते, मात्र आता प्रत्यक्षात एकत्र येण्याची संधी जी आहे ती प्रत्येक जण या ठिकाणी बघणार आहेत आणि प्रत्येक जण या दोन्ही भावांना एकत्र येताना खरं तर प्रत्येकाला आनंद तर आहेत, मात्र मामा म्हणून या ठिकाणी चंदू मामा जे आहेत त्यांनी देखील आपला आनंद व्यक्त केलेला बघायला मिळतो आणि भविष्य असंच पद्धतीनं हे दोन्ही भाऊ एकत्र राहावे अशी देखील त्यांची मनोकामना या ठिकाणी त्यांनी बोलून दाखवली आहे. कॅमेरा पर्सन गणेश वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.